कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
अखेर धनंजय मुंडेंचा राजीनामा झालेला आहे आणि आता त्यावरून वेगवेगळ्या प्रतिक्रिया यायला सुरुवात झालेली आहे.
सप्लिमेंटरी चार्जशीटमध्ये.
धनंजय मुंडेंचा राजीनामा आता झाल्यानंतर खरं तर राजकीय विश्वामध्ये वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपल्याला बघायला मिळत आहेत आणि यासोबतच या राजीनाम्यामध्ये 3-4 लोक जे आहेत त्यांच्या भूमिका अत्यंत महत्वाच्या होत्या. खरं तर या 3-4 बॉलर्सनीच धनंजय मुंडेंची विकेट घेतली असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. अर्थात मसाजोगचे सरपंच असलेले संतोष देशमुख यांची अत्यंत निर्घृणपणे हत्या झाली आणि आता त्याच्या चार्जशीटमध्ये लिहिल्यानुसार आता धनंजय मुंडेंचे निकटवर्ती असलेले वाल्मिक कराड हे नंबर 1 चे आरोपी आहेत आणि त्यापुढे सुद्धा आता इतर 8 लोकांची नावं आहेत. मकोका अंतर्गत सुद्धा आता या सगळ्यांवरती चार्जेस दाखल झालेले आहेत आणि याच प्रकरणामध्ये आता अखेर मंत्री धनंजय मुंडे यांना आपलं पद गमवावं लागलेलं आहे. आता ते माजी मंत्री झालेले आहेत. मी जसं म्हटलं तसं कुठल्या 4 लोकांच्या यामध्ये सगळ्यात महत्वाच्या भूमिका आहेत हे जाणून घेणं महत्वाचं आहे. यातलं पहिलं नाव आहे आमदार Suresh Dhas. अगदी पहिल्या दिवसापासून विधिमंडळामध्ये प्रश्न उपस्थित करणारे Suresh Dhas यांनी शेवटपर्यंत हे प्रकरण सोडलं नाही. मधल्या काळामध्ये खरं तर धनंजय मुंडे यांच्याशी भेट घेतल्यानंतर Suresh Dhas हे समाज माध्यमांमध्ये प्रचंड ट्रोल झाले होते. त्यांच्यावरती अविश्वास सुद्धा दाखवण्यात आला होता. पण अखेर Suresh Dhas यांनी हे प्रकरण काही प्रमाणामध्ये धसास लावलं असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही, कारण ज्या पद्धतीने पहिल्या दिवसापासून ते बोलत होते, मग आकाचा आका असू द्या, मुन्नी असू द्या किंवा त्यांचे जे काही सगळे वाक्य होते, जी काही त्यांची बोलण्याची स्टाईल होती, त्या सगळ्यामध्ये त्यांनी शेवटपर्यंत हा प्रश्न लावून धरला आणि अखेर आता धनंजय मुंडे यांचा राजीनामा झालेला आहे. भाजपचे आमदार आहेत Suresh Dhas आणि त्यांनी आता धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यामध्ये महत्वाची भूमिका बजावली असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. यानंतरचं दुसरं नाव आहे मनोज जरांगे पाटील. खरं तर मराठा समाजाच्या आरक्षणासाठीचे आरक्षणाची सगळे लढा आहे त्याच्यामध्ये हिरिरीने सगळीकडे पुढाकार आणि ज्यांचं नेतृत्व आहे ते मनोज जरांगे पाटील आहेत. पण या प्रकरणामध्ये मनोज जरांगे पाटील यांची भूमिका सुद्धा अत्यंत स्पष्ट होती. मनोज जरांगे पाटील यांनी मसाजोगला जाऊन वेळोवेळी देशमुख कुटुंबियांची भेट घेतली. देशमुखांचे बंधू असलेले धनंजय देशमुख यांना आज सुद्धा जरांगे पाटील यांनी भेटून धीर दिलेला आहे, त्यांचं दुःख कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे, सांत्वन करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि देशमुख कुटुंबियांच्या मागे अत्यंत ताकदीने जरांगे पाटील हे उभे राहिले आणि पहिल्या दिवसापासून धनंजय मुंडे यांचा राजीनामा ते मागत होते. त्यामुळे या सगळ्यामध्ये प्रमुख भूमिका जर कोणाची असेल तर जरांगे पाटील यांची सुद्धा आहे. यानंतर तिसरं नाव घ्यायला पाहिजे ते आहे करुणा मुंडे. करुणा मुंडे या धनंजय मुंडे यांच्या पूर्व पत्नी आहेत, मात्र त्यांनी सुद्धा माध्यमांसमोर येऊन वारंवार धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केलेली होती. इतकंच नाही तर 2 दिवसापूर्वी करुणा मुंडे यांनी कालची तारीख देऊन ट्विट सुद्धा केलं होतं की या या तारखेला धनंजय मुंडे राजीनामा देतील. त्यांची अगदी तारीख परफेक्ट आली नसली तरी धनंजय मुंडेंनी मात्र त्याच्या 24 तासातच राजीनामा दिलेला आहे. यानंतर चौथं आणि महत्वाचं नाव आहे नमिता मुंदडा. नमिता मुंदडा या खरं तर केजच्या आमदार आहेत आणि त्या प्रत्येक वेळी माध्यमांसमोर येऊन बोललेल्या नाहीयेत, पण नमिता मुंदडा हे नाव सुद्धा या प्रकरणामध्ये महत्वाचं आहे, कारण विधिमंडळामध्ये प्रश्न मांडण्याचं पहिली हिंमत जी आहे ती नमिता मुंदडांनी केली होती. आणि या व्यतिरिक्त मग अनेक नेते आहेत, अनेक कार्यकर्ते आहेत, पण एक नाव आपल्याला सोडता येणार नाही आणि ते आणि महत्वाचं नाव आहे Anjali Damania. Anjali Damania यांनी या प्रकरणामध्ये खरं तर थोड्याशा उशिरा त्या सगळ्या चर्चेमध्ये आल्या, पण Anjali Damania यांनी शेवटपर्यंत या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचा राजीनामाच घेऊन राहील अशी भूमिका मांडलेली होती. त्या स्वतः बीडला गेलेल्या होत्या आणि अत्यंत स्पष्टपणे त्या भूमिका मांडत होत्या, वेगवेगळे ट्विट करत होत्या. धनंजय मुंडे यांच्या खात्यामध्ये असलेल्या आर्थिक गैरव्यवहारांबद्दल सुद्धा Anjali Damania यांनी आवाज उठवलेला होता. त्यामुळे धनंजय मुंडेंच्या मी जसं म्हटलं तसं राजीनामा घेण्यामागे ज्यांनी ज्यांनी जोर लावला होता त्यामध्ये Anjali Damania हे एक नाव आहे. या व्यतिरिक्त अनेक नावं आहेत, पण तूर्तास तरी ही जी महत्वाची 4-5 नावं आहेत यामुळे खरं तर धनंजय मुंडे यांच्या लढ्यामुळे खरं तर धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.